नमस्कार, योगिताज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत bharli vangi. Bharli vangi तुम्ही चपाती, भाकरी कशासोबतही आवडीने खाऊ शकता. दिसायला जेवढी टेस्टी दिसते तेवढी खायलाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शेंगदाणे घेतले आहेत, ते व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे आहेत. त्याचे दोन भाग व्हायला पाहिजे, सालत तडतडायला पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. ते आपल्या मिक्सरच्या भांड्यात घेतले, त्यामध्ये दोन मिरच्या, अर्धा चमचा जिरं टाकून आपल्याला त्याची पूड करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी बाकीचं काहीच टाकलेलं नाही, कारण की आपल्याला साधी सोपी रेसिपी करायची आहे. ती मी ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतले. त्यामध्ये हळद, धणेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. मी कुठल्याही प्रकारचा तुम्ही मसाला घेतला, घरगुती मसाला, तो तुम्ही वापरू शकता. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि ह्या सुक्या जिन्नसला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. दोन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. आपला नेहमीचा पोह्याचा चमचा आहे, त्यातील दोन चमचे मी तेल घेतले. तेल पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्या जिन्नसमध्ये. आणि ह्याच्यामध्ये थोडं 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 पाणी टाकून ह्याला आपल्याला एक दाटसर अशी कन्सिस्टन्सी बनवायची आहे, जेणेकरून ती आपल्या वांग्यांमध्ये व्यवस्थित आपण टाकू शकतात. आता इथे मी वांगी घेतली आहेत, अशी एकदम निळी निळी अशी वांगी नाही आहेत, तर ही अशी हिरवट वांगी आहेत. त्याला मी मधून दोन भाग करून घेतले आहे. डेटाचा वरचा साईड भाग काढून घेतलेला आहे, पूर्ण डेट काढलेला नाही आहे. तर तुम्हाला जर डेट नाही आवडत असेल तर तुम्ही पूर्ण काढू शकतात. मी इकडे ही पूर्ण आपलं जे सा आपण बनवलेली स्टफिंग आहे ती मी या वांग्यांमध्ये व्यवस्थित दाबून दाबून भरलेली आहे. भरताना नाही दाखवू शकत, कारण की मी एका हातामध्ये फोन फोनने शूट करते आहे आणि एका हाताने हे करते, त्यामुळे मला ते दाखवता आलं नाही आहे. तर तुम्ही हे व्यवस्थित बोटाने दाबून दाबून ते वांग्यामध्ये भरून घ्या. इथे मी एका साईडला तेल तापवलेलं आहे, तेलामध्ये मी एक एक वांगी सोडून घेते आहे. आता ही वांगी आपल्याला एक एक मिनिट मिनिटभर या तेलामध्ये अलटून पालटून आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत, शिजवून घ्यायची आहेत. आता त्यामध्ये आपल्याला जो उरलेला जिन्नस आहे, जो आपल्याला उरलेलं जे आपलं स्टफिंग आहे ते आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित टाकून घेतलं की आपल्याला हे पूर्ण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. वांगी आपल्याला ऑलरेडी कट केलेले असतात, त्यात भरलेलं जे काय आहे ते आपलं बाहेर निघता कामा नये. आणि त्यामध्ये जे मसाला उरला होता त्यामध्ये मी अर्धा ग्लासभर पाणी घेतलं आहे, ते ह्यामध्ये टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे साधारण पाच मिनटं मंद गॅसवरती, हळू गॅसवरती हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेली आहे. पाच मिनटानंतर हे काढून तुम्ही पाहू शकता, ह्याला शेंगदाण्याचं तेल आणि आपण टाकलेलं ते एक व्यवस्थित शि शिजलेलं आहे, मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत, तेल सुटलेलं आहे. तुम्ही मिक्स करून घ्या, बघू शकता अशा पद्धतीत आपली ही भाजी.